यावर्षी निसर्गाची अवकृपा झाल्यामुळं शेतकरी राजा खूप संकटात आलेला आहे. अशाही परिस्थितीमध्ये सरकारने आपल्याला दिलासा दिलेला आहे. शेतकऱ्यांनी घाबरू नये आणि दिवाळी अतिशय पर्यावरणपूरक नाही तर पर्यावरणाला घातक होणार नाही याची काळजी घ्यावी आणि मोठमोठे फटाके वगैरे उडू नये अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि दिवाळीच्या निमित्तानं सर्व जनतेला मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी सर्व जिल्ह्यातील जनतेला दीपावलीच्या मनापासून पहिल्यांदा लाख लाख या ठिकाणी मी शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि सर्व जनतेला, माझ्या तरुण मुलांना, लहान बालकांना मी आव्हान करतो की ही दिवाळी पर्यावरणपूरक ही दिवाळी झाली पाहिजे. कुठेही मुलाबाळांना फटाक्यापासून विजा होता कामा नये, म्हणून पर्यावरणमुक्त दिवाळी त्या ठिकाणी झाली पाहिजे. म्हणून सर्वांनी जो काही पर्यावरणाचा ऱ्हास होईल असं कुठलंही कृत्य त्या ठिकाणी करू नये आणि म्हणून जे पंचमहाभूत आहेत त्या पंचमहाभूताचं संवर्धन कशा पद्धतीने या दिवाळीमध्ये होईल हे बघण्याचं काम त्या ठिकाणी केलं पाहिजे आणि म्हणून पर्यावरणमुक्त हे दिवाळी आपण सर्वजण साजरी करूया. परत एकदा मी मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं सर्व जनतेला मनापासून या ठिकाणी मी शुभेच्छा देतो.
निश्चितपणानं प्रदूषण वाढतंय, आपल्याला आपल्या आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळं फटाकेमुक्त दिवाळी असली पाहिजे, प्रदूषणमुक्त दिवाळी असली पाहिजे. यासाठी त्या ठिकाणी आता प्रदूषणमुक्त आणि जे आपल्याला अपायकारक होणार नाही असे फटाके आलेले आहेत ते आपण आणावेत आणि हे पालकांनी काळजी घ्यावी. आपल्या मुलांना फटाके आणून देत असताना अशा प्रकारचे नॅचरल फटाके आणले तर मला वाटतं या प्रदूषणापासून आपण दूर राहू आणि आपण आपल्या जनतेचा आरोग्य धोक्यात आणणार नाही, ते आणू नये असे नम्र आवाहन सुद्धा या निमित्ताने मी सर्व जनतेला, पालक बंधू भगिनींना आणि सर्व तरुण मित्रांना, मुलांना पण करतो.